तुम्ही पाहताय ABP Majha आणि एबीपी माझावर सुरू आहे मुंबई ईस्ट वेस्ट. मंडळी, केंद्र सरकारकडून आज राष्ट्रीय पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. यात shyamchi aai हा सिनेमा सर्वोत्कृष्ट आणि सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट ठरला, तर naal दोन या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट असा पुरस्कार जाहीर करण्यात आला. अनेक मोठ्या कलाकारांनी आपले पहिले राष्ट्रीय पुरस्कार जिंकले. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार हा अभिनेत्री Rani Mukerji ला मिळाला, तर Jawan या चित्रपटासाठी Shah Rukh Khan ला आणि त्याचवेळी Vikrant Massey लाही सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. या तिघांनीही पहिल्यांदाच राष्ट्रीय पुरस्कारसाठी आपल्या नाव मिळवलेलं आहे.
माझ्या सिनेमाला श्यामच्या आईला हा सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमाचा पुरस्कार मिळाला. मला खूप आनंद झालाय हा अवॉर्ड मिळून आणि सगळ्या ज्युरीचे आभार की त्यांना हा सिनेमा आवडला आणि त्यांना तो त्या अवॉर्डसाठी पात्र वाटला. माझ्या निर्मात्यांचे आभार, अमृता राव यांचे आभार की त्यांनी मला पाठिंबा दिला हा सिनेमा बनवण्यासाठी आणि आम्ही ज्या पद्धतीने तो बनवला, ब्लॅक अँड व्हाईट केला, त्या काळात आम्ही लोकांना घेऊन गेलो, याचा आज मला खरंच कौतुक वाटते की जे निर्णय आम्ही घेतले ते बरोबर ठरले. अजून म्हणजे की माझा पहि हा माझा दुसरा राष्ट्रीय पुरस्कार आहे.
नुकताच आमच्या चित्रपटाला म्हणजे श्यामची आईला राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला. या चित्रपटात मी श्यामच्या आईची भूमिका साकारली होती. खूप खूप आनंद होतो आहे, अवर्णनीय आनंद होतो आहे. अर्थातच म्हणजे सगळं स्वप्नवत वाटतंय. खूप शुभेच्छांचा आणि अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या सगळ्यामुळे थोडंसं भावूक व्हायला सुद्धा झालंय. खरं तर हा माझा पहिलाच चित्रपट. त्या चित्रपटात इतकी चांगली भूमिका साकारायची संधी मिळणं आणि त्या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप समाधानाची बाब आहे.
ह्यावर्षी दोन हजार पंचवीसचा नॅशनल अवॉर्ड हा सर्वोत्कृष्ट बाल चित्रपट म्हणून नाळ दोनला जाहीर करण्यात आला आहे आणि ह्या सिनेमाचा मी एक भाग आहे याचा मला खूप अभिमान वाटतो. I think नाळ एकला सुद्धा नॅशनल अवॉर्ड मिळालं होतं आणि ह्यासोबतच पुन्हा तीनही बालकलाकारांना ह्यावर्षी नॅशनल अवॉर्ड आहे. त्यामुळे सोने पे सुहागा आहे. जनरलच आपली मराठीची एक उंची ह्यावर्षी पुन्हा आपण दाखवून दिली आहे आणि उत्तम उत्तम सिनेमांना इतक्या चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला.